पुण्यात हादरून सोडणारी घटना घडलेली आहे. एका अकरावी शिकत असलेल्या नाबालिकेला धर्मपरिवर्तन करण्यासाठी सतत तिचे शोषण केले. इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख निर्माण करून पुढे तिला वेळोवेळी फिरायला घेऊन जाऊन लॉजमध्ये जाण्यासाठी बनावट आधार कार्ड काढून नाबालिक ही सोळा वर्षाची असून तिला वीस वर्षाचे दाखवून बुरखा असणारा फोटो आधार कार्डवर लावले गेल्याची धक्कादायक प्रकार समोर आला आहे. फिरायला घेऊन जाताना तिला बुरखा घालण्यासाठी बळजबरी केली गेली. अनेक वेळा नाबालिकेवर लैंगिक, शारीरिक अत्याचार केला गेला आहे. या नराधमाला हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांनी सिंहगड येथील रस्त्यावरील एका लॉजमध्ये पकडल्याने हे प्रकरण पुढे आले आहे. याबद्दल सविस्तर माहिती पुण्याचे प्रतिनिधी विजय रणदिवे यांनी घेतली आहे. पाहूया सविस्तर.
अ, पाठीमागच्या आठवड्यामध्ये अ, एक सिंहगड रोडवरती एक घटना घडली होती. एक लव जिहादचं प्रकरण समोर आलं होतं. एक सतरा वर्षांची मुलगी अस मुलगी होती आणि अ, एक चोवीस वर्षाचा जिहादी होता. तर त्यांना त्याने त्या मुलीला कसं फसवलं या संदर्भात जी काही सर्व माहिती जी आहे ते अ, उज्ज्वलाताई ज्या हिंदुत्ववादासाठी काम करतायत त्यांच्याकडे ती पूर्णपणे त्यांनी तो अ, जी केस होती ती केस हँडल केली आणि अ, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो गुन्हाही नोंदवला. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकी हे प्रकरण काय आहे आणि ते कशा पद्धतीने त्यांनी हँडल केलं. ताई, नेमकं हे प्रकरण काय आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही याचा अ, पाठपुरावा केला किंवा पोलीस स्टेशन असेल तर पोलीस स्टेशन संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी कसा प्रयत्न केला?
मुलगी जी आहे ती साडेसोळा वर्ष तिचं वय आहे आणि अकरावीत ती कॉलेजला शिकत आहे. एक चांगल्या कॉलेजमध्ये ती शिकतीये. कॉलेजमध्ये तिला इंस्टाग्रामवर त्या मुलांनी ओळख वाढवली आणि इंस्टाग्राममधून त्यांचं बोलणं सुरू झालं आणि त्या मुलांनी तिला ऑफर केली की आपण रिलेशनमध्ये राहू. ऑफकोर्स ती मुलगी, तिचं वय किंवा तिचं सामंजस्य तेवढं नाही आहे, ती त्याच्यामध्ये गुरफटत गेली आणि त्या मुलाची इतकी मजाल वाढली की तो तिला तिच्या कॉलेजपासून सध्या फिरायला घेऊन जात होता आणि फिरायला घेऊन जाता जाता त्यांनी तिच्याकडे लग्नाची मागणी केली की आपण लग्न करू, मी तुला खूप सुखात ठेवेन. परत त्यांनी मुलीचं वीस वर्ष वयाचं म्हणजे दोन हजार पाचचं त्यांनी खोटं आधार कार्ड बनवून घेतलं त्याच्या मित्राच्या साहाय्याने. त्या आधार कार्डवर त्यांनी मुलीचा बुरख्याचा फोटो लावला, एडिट केला आणि त्यात त्या मुलीची आयडेंटिटी ही त्याने नाव बदलूनच डायरेक्ट वीस वर्षाचं आधार कार्ड बनवून घेतलं. म्हणजे लॉजवर जेव्हा त्यांनी तिला नेलं त्यावेळेस त्यांनी ते फेक आधार कार्ड दाखवून लॉजमध्ये एंट्री मिळवली.
आणि अ, हा फसवण्याचा प्रकार आहे तो कुठून सुरू झाला?
हा फसवण्याचा प्रकार पुण्याच्या एका नामांकित कॉलेजमध्येच ती मुलगी शिकते आणि इंस्टाग्रामवर त्यांची ओळख झाली. परंतु जशी ती ओळख वाढत गेली तसं त्यांचं फिरणं वाढलं आणि त्यांनी आत्ता मागच्या आठवड्यात आम्ही त्यांना आम्हाला जशी माहिती मिळाली होती काही आमच्या कार्यकर्त्यांकडून, त्यामार्फत आम्ही त्यांना खडकवासल्याच्या एका लॉजवर पकडलं. खडकवासल्याच्या लॉजच्या मालकाने आम्हाला सांगितलं की तुम्ही काहीतरी चुकीचं सांगताय, मुलगी पण मुस्लिम आहे आणि मुलगा पण मुस्लिम आहे. कारण तो तिला नेताना बुरखा घालून न्यायचा. कारण जेव्हा आम्ही पकडलं, पोलिसांनी जे सगळं काही त्यांचं सगळं जे सामान जमा केलं त्याच्यामध्ये तिचा बुरखा पण घेतलाय, आता त्या मुलाचा मोबाईल पण आहे आणि तो तिला बुरखा घेऊन घालून तिला घेऊन जायचा.
म्हणजे या जिहादाने त्या मुलीला म्हणजे फक्त प्रेमच करण्याचं बहाणा केलं नाही, तर तिला धर्मपरिवर्तन करण्यासाठी काही असं करण्यात आलेलं आहे.
हो, ऑफकोर्स. म्हणजे मुलगी आता टिकली लावत नव्हती सध्याच्या काळात, कारण तिच्या पालकांशी मी बोलले, समुपदेशन करताना मला ते लक्षात आलं आणि मुलगी टिकली लावत नव्हती. घरातल्यांशी म्हणजे जी मुलगी खूप खेळकर होती, घरामध्ये सगळ्यांशी बरोबर हिळून मिळून किंवा घरामध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची जी मजा मस्ती चालायची त्याच्यामधून ती अगदी एकटी पडली होती. आणि पालकांचं असं म्हणणं आहे की काही महिन्यांपासून तिचं वागणं बदललं होतं. पालकांनी तिच्या अंगाला हात लावलेला किंवा तिच्याशी बोलायला जरी गेलं तर ती अंगावर धावून जायची, म्हणजे ती एकटी एकटी राहायला लागली होती. आणि जिहादी मुलींची जी मानसिकता बनवतात तशी मानसिकता त्या जिहाद्याने तिची बनवून ठेवली होती, ज्यामुळे ती आई, वडील, भावंड यांच्यापासून लांब लांब राहायला लागली होती.
ताई, आताची परिस्थिती काय आहे किंवा तो गुन्हा कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला?
हां, जेव्हा आम्हाला हे सगळं ऑन the spot आम्ही त्यांना पकडलं त्यावेळी आम्ही ते खडकवासला एरियात झाल्यामुळे आम्ही अभिरुची जे सिंहगड रोडचं पोलीस स्टेशन आहे तिथे आम्ही गेलो. तिथे आम्ही तीन ते चार तास खूप विनंती केली आणि खूप तिथे आमची नंतर बाचाबाची देखील झाली, परंतु तिथले जे सचिन वांगडे हे पी आय होते त्यांनी त्याची कुठलीही दखल घेतली नाही. जेव्हा की झिरो एफ आय आर तुम्ही कुठेही करू शकता आणि मुलीचा हा अत्यंत सेन्सिटिव्ह विषय होता, त्यामुळे त्यांनी करायलाच हवी होती झिरो एफ आय आर, कारण त्यांच्या हद्दीत हा गुन्हा घडलेला होता. ऑन the spot आम्ही त्यांना पकडलं होतं, परंतु Abhiruchi police station, Sinhagad police स्टेशनने आम्हाला त्या ठिकाणी चार तास फक्त खेळवत ठेवलं, एक छोटासा कागदावरचा रिपोर्ट तयार केला आणि आम्हाला ते खडक पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ते हँडओव्हर करून दिलं.
संवेदनशील गुन्हे असतात, त्या गुन्ह्यांमध्ये पण पोलिसांची कशी हलगर्जीपणा केला जातोय हे त्यांच्याकडनं बोललं जातोय. ताई, त्याच्यावरती कुठले कुठले गुन्हे दाखल केलेत आणि हे प्रकरण नेमकं कशा पद्धतीने चालू आहे?
आता आम्ही मुलगी अल्पवयीन असल्यामुळे त्याच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांनी फक्त मुलीला लॉजवरच नेलं नाही किंवा तिच्याशी शरीर संबंधच नाही ठेवले, तर त्यांनी त्या सर्व अश्लील व्हिडिओंचं एक चित्रीकरण पण त्याच्या मोबाईलमध्ये करून ठेवलं होतं, जे आम्हाला सापडलं. ऑन the spot आम्ही हे सगळं बघितलं. अत्यंत आक्षेपार्ह असे व्हिडिओ त्या मुलीचे होते, म्हणजे इतर जिहादी मुलांमध्ये ते व्हिडिओ पसरवेल, व्हायरल करेल अशा धमक्या देऊन तो त्या मुलीबरोबर तिचा छळ करत होता. आणि इतर मुलांनाही काय जर ही गोष्ट आमच्या लक्षात आली नसती तर त्याच्या इतर मित्रांनी देखील हा फायदा उचलला असता, असा आम्हाला त्यातून संशय वाटला. त्यामुळे त्याच्यावर पोक्सो हा गुन्हा दाखल केला आणि आज आम्ही त्याच्यावर ॲट्रॉसिटी सुद्धा दाखल करणार आहोत, कारण की त्या मुलीला त्यांनी अनैसर्गिक संबंधातून त्या मुलीनी जेव्हा त्याचा अपोज केला त्यावेळेस त्या मुलीला त्यांनी अत्यंत घाणेरड्या अशा शिव्या आणि जातीवाचक शिव्या देऊन तिचा अपमान केलेला आहे. तर आज आम्ही त्याच्यावर ॲट्रॉसिटी पण दाखल करतोय.
तर पाहतोय की कशा प्रकारे हे जे काही लव जिहादचं प्रकरण आहे ते पुण्यामध्ये घडलेलं आपण पाहतोय. तर या निमित्तानं नेमकं या प्रकरणात नेमके कोण कोण दोषी असतील, या मुलाला म्हणजे ही मुलगी आणि मुलगा असेल तर त्याच्या व्यतिरिक्त अजून कुठले गुन्हे दाखल होत आहेत किंवा याच्यातमध्ये कोण कोण दोषी आढळतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, Pune.